सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
करुणा मुंडे शर्मा दहा मे रोजी सांगली जिल्ह्यातील बेडगमध्ये येणार. बेडग तालुका मिरज ही माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांची सासरवाडी आहे. राजश्री मुंडे यांची माहेर बेडग आहे. येथे शेतजमिनीचा ताबा घेण्यासाठी मारहाण, दमदाटी करून शेतातील झोपडी पाडल्याबद्दल माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे व युवा राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह पाच जणांविरुद्ध मिरज ग्रामीण पोलिसात दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र पोलिसांनी ओमासे यांना अटक केली नाही. याबाबत राहुल सुरेश ओमासे, वय चोवीस, राहणार बेडग यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणाची दखल घेत करुणा मुंडे शर्मा यांनी राहुल ओमासे यांच्याशी करुणा शर्मा दूरध्वनीवरून संवाद साधला व याबाबतची माहिती घेतली. राहुल व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी करुणा मुंडे शर्मा या बेडग येथे शनिवार दिनांक दहा मे रोजी येणार असल्याची माहिती स्वतः करुणा मुंडे शर्मा यांनी आज दिली आहे. करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याबाबत कोर्टात प्रकरण असून त्यांनी सध्या जेलमध्ये असलेल्या वाल्मिकी कराड यांच्याबाबत अनेक खुलासे केले होते. करुणा शर्मा येणार असल्याने पुन्हा एकदा धनंजय मुंडे व त्यांचे मेहुणे यांच्या अडचणी वाढणार आहेत. तसेच मेहुणे ओमासे व मुंडे यांचे सांगली जिल्ह्यातील शासकीय कार्यालयात होत असलेला हस्तक्षेप त्या पत्रकार परिषदेत मांडणार आहेत. करुणा मुंडे शर्मा यांच्याकडून आव्हान. धनंजय मुंडे व त्यांचे मेहुणे ओमासे यांच्याकडून ज्यांना त्रास झाला आहे त्यांनी मला भेटावे अथवा पुरावे द्यावेत, ते पत्रकार परिषदेत मांडून मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांना सवाल विचारणार आहेत. धनंजय मुंडे हे विरोधी पक्षनेते असल्यापासून विविध मंत्रिपदे मिळाले. त्यावेळी त्यांचे मेहुणे ओमासे यांनी मिरज व सांगली भागात ताल केला होता. काही अधिकारी त्यांच्यावर दबावही आणले होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.